पहिल्यांदा तर सर्वांना जय शिवराय. हळू हळू बोल, भिंतीला पण कान असतात म्हणता ना तुम्ही असं घरात? हे प्रत्येक घरात वाक्य बोललं जातं. अगं हळू बोल, भिंतीला पण कान असतात. अरे हळू बोला ना, भिंतीला पण कान असतात. किंवा अहो हळू बोला, भिंतीला कान असतात. हे प्रत्येक घरामध्ये वाक्य बोललं जातं आणि खरोखर हे वाक्य जितकं आपण बोलतो तितकंच सत्यही आहे. कारण बऱ्याचदा काय होतं की आपण भावनेच्या भरात म्हणा किंवा आनंद असेल तर आनंदाच्या भरात, दुःख असेल तर ते कोणाला तरी आपण शेअर केलं पाहिजे, त्याच्यामुळे आपलं मन हलकं होईल म्हणून आपण समोरच्या व्यक्तीला ज्या काही गोष्टी सांगतो आणि त्या गोष्टी सांगितल्यामुळे आपल्याला नंतर पश्चाताप होतो. तर या सर्व गोष्टी की सुख असू दे किंवा दुःख असू दे, भविष्य असू दे किंवा भूतकाळ असू दे, तर या सर्व गोष्टी समोरच्या व्यक्तीला सांगाव्यात का नाही सांगाव्यात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला मी काही गोष्टी सांगणार आहे की या गोष्टी चुकूनही तुम्ही कोणालाही सांगू नका, नक्कीच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये सुखी राहाल. तर सगळ्यात पहिल्यांदा तर मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. तर काय होतं, एक खूप खेडेगाव असतं आणि त्या खेडेगावामध्ये राजू नावाचा एक मुलगा राहत असतो. मुलगा म्हणजे तो मोठा असतो, त्याचं लग्न वगैरे झालेलं असतं आणि त्याला एक लहानशी मुलगी असते, त्याचे आई-वडील असतात आणि एक छोट्याशा कंपनीमध्ये तो जॉब करत असतो. म्हणजे त्याचं कसं छोटी फॅमिली असते, आई-वडील, बायको आणि मुलगी आणि तो स्वतः असं. आणि त्याचं त्या पगारावरती जेमतेम असं भागत असतं. म्हणजे ते अगदी खेडेगाव असतं, पण त्याला त्या गावामध्ये तो स्वतः नोकरी करत असतो, की छोटी का होईना पण नोकरी करत असतो. बाकी खेडेगाव असल्यामुळं बाकीचे लोकं शेती वगैरे करत असतात. मग त्याला तो थोडासा असा हे असतं की गर्व असतो की मी सगळे लोकं बघा कसे शेती वगैरे करतात किंवा कुठंतरी मजुरी करतात, पण मी जॉब करतो. आणि त्याला असं थोडासा त्याचा गर्व असतो आणि त्या गर्वापोटी तो सगळ्यांना असं म्हणत जायचा नाही का, मी नोकरी करतो, मी असं करतो, मी तसं करतो. सगळ्यांना तो सांगायचा, समोरच्या व्यक्तीला तसा तो म्हणायचा, मग मी नोकरी करतो, मग मी कसा राहतो, असं त्याचं चाललेलं होतं. तर मग काही दिवस असेच निघून जातात आणि त्याच्यानंतर काही कारणामुळे ती ती खेडेगावातली ती छोटीशी कंपनी असते ना, ती काही कारणामुळे बंद पडते. आणि ती बंद पडल्यानंतर बंद पडल्यानंतर काय होतं की त्याची नोकरी तर जातेच आणि मग नोकरी गेल्यानंतर तो खूप टेन्शनमध्ये येतो. इतका टेन्शनमध्ये येतो. आता आई-वडिलांचा, बायकोचा, मुलीचा सांभाळ कसा करायचा, आपलं घर कसं चालवायचं, हे सगळं त्याला सतत त्याच्या डोक्यामध्ये ते विचार चालू असतात. आता आपण करायचं तरी काय करायचं? मग तो त्याच गावामध्ये छोट्या मोठ्या ठिकाणी कामाच्या शोधात फिरत असतो, रोज फिरत असतो, रोज फिरत असतो. आणि मग तो काम शोधायला गेला किंवा काम मागायला गेला की तो जिथं काम मागायला जायचं ना, मग तिथली लोकं त्याला म्हणायची की तू तर तिथं नोकरी करत होता ना, तू तर मग एवढं गर्वाने सांगायचास ना की मी नोकरी करतो, तुम्ही इथं तुम्ही असं शेती करता किंवा मजुरी करता असं तसं, मग तुला आता हे काम कशाला पाहिजे, असं लोकं त्याला म्हणायची. आणि तसं लोकं म्हटल्यानंतर तो परत घरी यायचा आणि नाराज होऊन बसायचा. असं कित्येक दिवस असं चालत राहिलं. मग त्याच्यानंतर एक दिवशी असाच तो परत नोकरीच्या शोधात गेला आणि तिथं नोकरीच्या शोधात गेल्यानंतर तो एका सावकाराच्या घरी जातो आणि त्याला म्हणतो की शेठजी, मला अगदी छोटी मोठी नोकरी तुम्ही दिली तरी चालेल, माझी मजबुरी आहे, माझी नोकरी गेली आहे, तर मला कामाची खूप गरज आहे, माझ्या घरात 4-5 लोकं आहेत आणि तुम्ही मला काम दिलं तर बरं होईल, म्हणून म्हणतो. आणि मग तिकडं गेल्यानंतर मग शेठजी चांगल्या स्वभावाचा माणूस असतो तो, थोडा दयाळूही असतो. मग तो काय करतो की थोडं त्याला म्हणतो की तू तर एवढ्या चांगल्या कंपनीत नोकरी करायचा असं तसं नाही का, आणि मग आता काय झालं. मग तो शेठजीला जी काही गोष्ट झालेली असते ती सांगतो आणि शेठजी म्हणतो बरं ठीक आहे, आपण ह्या गोष्टीवरती उद्या बोलूया, असं शेठजी म्हणतात त्याला. मग तो परत नाराज होतो आणि घरी जातो आणि घरी गेल्यानंतर तो त्याच्या बायकोला सांगतो की आज काय झालं किंवा इतक्या दिवस मी फिरतोय तरी मला कुठं साधं काम भेटत नाही आहे. मग ती शेठजी सोबत जे काही बोलणं झालेलं असतं तर ते बोलणं देखील तो बायकोला सांगतो. मग त्याची बायको त्याला समजावते की तुम्ही उद्या परत शेठजीकडे जावा आणि तुम्हाला कामाची गरज आहे असं तुम्ही त्याला दाखवा, त्यांना समजवा, तुम्ही त्यांच्यापुढे रिक्वेस्ट करा. मग बायको सांगते, मग तो उद्या परत शेठजीकडे जातो आणि त्याला म्हणतो की शेठजी आणि असं असं जर मला प्लीज कामाची गरज आहे, तुम्ही काम द्या ना. मग असं म्हणत राहतो आणि तसं म्हटल्यानंतर शेठजी दयाळूच माणूस व्यक्ती असतो आणि त्याला ते काम देऊन टाकतो. पण त्याला काय होतं, शेठजी थोडासा पगार सगळ्या लोकांपेक्षा त्याच्याकडे कामं करत असतात ना शेठजीकडे लोकं, त्यांच्यापेक्षा ह्याला थोडासा पगार कमी देत असतो. मग हा काय करतो की थोड्या दिवस व्यवस्थित काम करतो आणि परत त्याचं चालू होतं की म्हणजे की त्यांना पगार जास्त देता, मला पगार कमी देता. म्हणजे असं 6 महिने वर्ष गेल्यानंतर परत त्याची अशी कुरकुर चालू होती की शेठजीला बोलतो की शेठजी तुम्ही सगळ्या लोकांना जास्त पगार देता, मला तुम्ही पगार कमी देता, असं तसं. मग त्यावेळेस शेठजी त्याला म्हणतात की तुला कामाची गरज होती त्यावेळेस मी तुला काम दिलंय ना, मग आता हे तू निमूटपणे काम कर म्हणे. मग परत असंच कित्येक दिवस चालू राहतं. मग तो सगळ्यांकडे असा बोलत राहतो की शेठजी सगळ्या लोकांना पगार जास्त देतात, मी काम खूप करतो पण मला काही काम देतच नाही, म्हणजे पगार, मी काम खूप करतो पण मला पगार खूप कमी देतात, असं तसं. मग त्या ह्या सगळ्या गोष्टीला की तो असा वैतागून जातो की मी सगळ्यांपेक्षा जास्त काम करून पण शेठजी मला पगार कमी का देतात, असं तो विचार करत करत बरेच दिवस जातात. मग तो वैतागून वैतागून ना परत ती नोकरी पण सोडून देतो. सोडून देतो आणि सोडून दिल्यानंतर तो घरी येऊन असाच विचार करत बसलेला असतो. आणि त्याच गावामध्ये एक ज्ञानी व्यक्ती आलेला असतो त्याच दिवशी संध्याकाळी. आणि मग त्याच्या डोक्यात येतो, चला तर ते आलेत ना ज्ञानी बाबा, तर चला ठीक आहे त्यांच्याकडे जाऊयात आपण आणि ते आपल्याला काय सांगतात हे बघूयात की आपलं नशीब नक्की कसं आहे किंवा काय आहे असं. तर मग तसं तो काय करतो, जातो संध्याकाळी त्याच्याकडे. तर ते ज्ञानी बाबा म्हणजे ते महापुरुष असतात, ज्ञानी बाबा असतात. तर ते त्यांच्यासमोर तो त्याची जी काही मजबुरी झालेली आहे त्याच्याबद्दल सांगतो की नोकरी माझी कशी गेली किंवा मी त्यांच्याकडे शेटजींकडे काम करत होतो. हे सांगितल्यानंतर ते ज्ञानी बाबा त्याला म्हणतात की याच्यामध्ये तर तूच स्वतः चुकलेला आहेस, कारण तुझ्या बाबतीत जे काही सर्व गोष्टी झालेल्या आहेत त्या तुझ्या अहंकारामुळे, तुझ्या गर्वामुळे झालेल्या आहेत. आत्ता मी तुला काही ज्या गोष्टी सांगणार आहे त्या गोष्टी तू अगदी मन लावून ऐक आणि या गोष्टी आहेत ना या लगेच तू सत्यात उतरवायला चालू कर, म्हणजे तुला की बाबा पुढे जाऊन आयुष्यात कोणत्याही अडचणी येणार नाहीत आणि की या गोष्टी तू निमूटपणे व्यवस्थित जर तू त्याचं पालन केलंस तर तू नक्कीच जीवनात सुखी राहशील. तर सगळ्यात पहिल्यांदा तर ते ज्ञानीबाबा त्याला सांगतात की तू काय कर की तुझ्या भूतकाळात किंवा भविष्यकाळात, भूतकाळात जे काही झालंय ते कोणालाही सांगू नको. कितीही जवळचा व्यक्ती असू दे, त्याला अजिबात म्हणजे तुझ्या भूतकाळात काय काय गोष्टी झाल्यात ना, अजिबात सांगू नको. आणि भविष्यकाळात जे काही करणार आहेस ते तर अजिबात सांगू नको. तर काय होईल, तू जर या दोन्ही गोष्टी तू समोरच्या व्यक्तीला सांगितल्यास ना, तर तो व्यक्ती पुढे जाऊन तुझ्यावरती हसेल किंवा तुला परत म्हणेल की बाबा तू तर असं करणार होतास किंवा तुझ्या बाबतीत असं झालं होतं. मग त्यावेळेस तुम्हाला त्यावेळेस असं म्हणजे लाज वाटेल की बाबा मी उगाचच त्यावेळेस त्याच्याशी ही गोष्ट बोलून गेलो किंवा गेले. तर असं म्हणून भूतकाळात किंवा भविष्यकाळात जे काही करणार आहात किंवा झालेलं आहे ते अजिबात कोणालाही सांगू नका. आता बघा, दुसरी गोष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा पगार. आता तुम्ही म्हणाल पगाराचं काय आहे हे? हो, पगार खूप महत्त्वाचा आहे. ज्यावेळेस तुम्हाला पगार कमी असू दे किंवा जास्त असू दे, ज्यावेळेस तुम्हाला पगार कमी आहे ना, तर तो अजिबात कोणालाही सांगू नका किंवा खूपच जास्त आहे तोही अजिबात सांगू नका. ज्यावेळेस तुम्हाला पगार कमी असेल त्यावेळेस ती लोकं तुमच्यावर हसतील आणि तुम्हाला म्हणतील, अरे काय हा इतक्या इतक्याशा पगारावर काम करतो. आणि ज्यावेळेस तुम्हाला पगार जास्त असेल त्यावेळेस ते लोकं काय करतील माहिती आहे का, जे तुमच्याकडे हा सारखे तुम्हाला पैसे मागतील आणि पैसे मागूनच्या मागून ज्यावेळेस तुमचे पैसे त्याला परत द्यायचे असतील ना, त्यावेळेस ते अजून विचार करतील, काय ह्याला कशाला पैसे पगाराची गरज आहे, ह्याला का भरपूर पगार आहे, ह्याला काय पैसे परत द्यायचे आहेत, असा विचार करतील. त्यामुळे तुमचा पगार अजिबात कोणालाही सांगू नका. ही झाली दुसरी गोष्ट. आता तिसरी गोष्ट बघा, मी तुम्हाला सांगणार आहे, ती खूप महत्त्वाची आहे. ती तिसरी गोष्ट म्हणजे तुमची मजबुरी. ज्यावेळेस तुम्ही अडचणीत आहात, संकटात आहात, असं वाटतंय की तुम्हाला की हे दुःख मी माझं जे काही माझ्या मनात साठून राहिलंय ते कोणाजवळ तर सांगितलं पाहिजे, कोणाशी तर शेअर केलं पाहिजे, तर नाही, अजिबात करू नका. कारण ते लोकं काय करतात, तुमच्या त्या मजबुरीचा फायदा घेतात आणि ज्यावेळेस तुम्हाला खरंच त्यांच्या सांत्वनाची गरज असेल ना, तर ते तुमच्या समोर तुमचं सांत्वन करतील, पण ते तुम्हाला तुम्ही पुढे गेल्यानंतर तुमच्या मागे तुम्हाला ते नावं ठेवतील. तुमची मजबुरी आहे ना, त्याच्यावर ते हसतील. त्यामुळे तुम्ही जी तुमची मजबुरी आहे ती अजिबात समोरच्या व्यक्तीला सांगू नका.
आता बघा, पुढची गोष्ट आहे घरातील भांडणं. प्रत्येक घरामध्ये भांडणं होत असतात. आईबरोबर होतात, मुलाबरोबर होतात, नवऱ्याबरोबर होतात, जॉईंट फॅमिली असेल तर जावेबरोबर, सासू सासऱ्यांबरोबर, प्रत्येक घरामध्ये शेवटी घर म्हणलं की भांडणं तर होणारच. तर ही घरातील भांडणं होतात ना, ती तुम्ही घरातली भांडणं अगदी घरातील व्यक्ती असू दे त्यालासुद्धा सांगू नका. काय गरज आहे कोणाला सांगायची? तुमच्या तुमच्यात ती ठेवा. तुमची घरातील भांडणं आहेत ना, ती अगदी काही तासापुरती किंवा काही दिवसाची म्हणजे 1-2 दिवसाची किंवा 4-5 तासाची किंवा एका तासाचीही असू शकतात. पण तुम्ही ते रागाच्या भरात समोरच्या व्यक्तीला बोलून जाता आणि मग तो समोरचा व्यक्ती त्याच तुमच्या तुम्ही जे काही बोलला आहात त्या गोष्टीचं म्हणजे त्या गोष्टीचा वापर करून तुमच्या तुमच्यामध्येच तो समोरचा व्यक्ती अजून जास्त भांडणं लावेल आणि त्यामुळे तुमच्या घरातील वातावरण अजून बिघडून जाईल. त्यामुळे तुम्ही घरातील भांडणं अजिबात कोणालाही सांगू नका. अगदी काही क्षणाचा, काही तासाचा किंवा 1-2 दिवसाचा तो राग असतो, त्याच्यामुळे अजिबात तुमच्या घरात जे काही भांडणं होतात ती कुणालाही सांगू नका. त्याच्यानंतर बघा, तुम्ही समोरच्या व्यक्तीला तुमचे मित्र किंवा शत्रू असतील त्यांच्याबद्दलही अजिबात बोलू नका. समोरचा व्यक्ती काय करेल, तुमच्याकडून सगळं ऐकून घेईल, तुमच्याकडून तुम्ही ज्या काही कान गोष्टी करताय त्या शांत चित्तेने ऐकेल, तुम्हाला अजून ओंजरून गोंजरून नाही का तुमच्याकडून त्या सगळ्या गोष्टी काढेल. मित्राच्या असू द्यात किंवा शत्रूच्या असू द्यात किंवा असू देत, तर त्या काढून घेणार. आणि एखाद्या वेळेस तो काय करेल की तुमच्या कडून ज्या काही गोष्टी तुम्ही सांगितल्यात त्या ऐकून त्याच्यात अजून त्याला तेल मीठ लावून तो मित्राला सांगेल आणि किंवा त्याच गोष्टी तुमच्या शत्रूलाही सांगेल की तो तुझ्याबद्दल असा असा बोलत होता आणि तुला असं म्हणत होता. मग ह्या गोष्टीने काय होईल, तुमचे मित्र असतील ते अजून जवळचे मित्र असतील तर तुमच्यामध्ये थोडे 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 करत ते मतभेद होत जातील. मग तुमचे मित्र तुमच्यापासून लांब जातील आणि शत्रू आहेत ते अजून कट्टर शत्रू होतील. म्हणून या गोष्टी तुम्ही अजिबात समोरच्या व्यक्तीला तुमचे मित्र आणि शत्रू यांच्याबद्दल तर बोलूच नका. आणि शेवटची आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्हाला मी सांगणार आहे, तर ही आहे म्हणजे की आपण केलेलं दान.
की असं म्हणतात ना की आपण जर 1 रुपया कमवत असू, त्यातलं 10 पैसे किंवा 5 पैसे आपण दान करावेत, त्याच्यामुळे आपल्याकडे अजून भरभराट होते. तर खरं हे वाक्य खरं आहे. मला तरी खरं वाटतंय की बाबा आपण फुल ना फुलाची पाकळी म्हणून थोडंसं छोटंसं दान करायला हवं, ते कोणत्याही स्वरूपात असू देत. तर आपण जे दान करतो ना, तर त्या आपण जे दान करतो ते इतरांना तुम्ही सांगू नका की मी हे दान करतोय किंवा हे दान करणार आहे किंवा मी हे दान केलंय, मी एवढं केलंय, मी तेवढं केलंय, मी अमुक अमुक आश्रमात गेलो, मी तिथं एवढं केलं किंवा मी इकडच्या अनाथाश्रमामध्ये गेलो आणि तिथं मी त्या मुलांना इतकं सगळं साहित्य दिलं किंवा इतका खर्च केला किंवा या अनाथाश्रमात गेलो आणि तिथं जेवण दिलं किंवा अजून काही असू दे, कपडा लत्ता, बऱ्याचशाच गोष्टी आहेत. तुम्ही जे दान करताय ना ते अजिबात कोणाला सांगू नका. तर ते लोकं तुमचं हसू करतील, बापरे हा दान करतोय आणि वरून दान करूनच्या करून आणि सगळा दिखावा करतो आणि मोठेपणा सांगतो की मी अजून दान करतोय. तर या गोष्टी तुम्ही चुकूनही चुकूनही ज्या काही मी आज तुम्हाला गोष्टी सांगितल्यात ना त्या अजिबात कोणालाही सांगू नका. खरंच आयुष्यामध्येच तुम्ही सुखी राहाल. या गोष्टींचं तुमच्या भांडवल करून समोरचा व्यक्ती तुमच्याशी इतका म्हणजे तुमच्या मनात तो घर करेल आणि तुम्हाला तुमच्या मनातून गोष्टी काढून तो इतरांपर्यंत इतक्या पसरवेल की तुम्ही तुमच्या जीवनामध्ये तुम्हालाच पश्चाताप होईल नंतर की मी या गोष्टी याला का सांगितल्या. तर खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत, तर तुम्ही चुकूनही कोणाला सांगू नका. तर चला, जय शिवराय.